शहरातील देवपूर विभागातील नावाजलेल्या शैक्षणिक संस्थेच्या नामांकित एल. एम. सरदार उर्दू हायस्कूलने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानात उर्वरित इतर सर्व व्यवस्थापनाच्या शाळा सन 2023-24मध्ये तालुकास्तरीय प्रथम पारितोषिक पटकविल्याने संस्थेचे, शाळेचे व संपूर्ण टीमचे अभिनंदन जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अभिनव गोयल, जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे, माध्यमिक शिक्षण अधिकारी मनीष पवार यांच्यासह असंख्य मान्यवरांनी केले व 3 लाखांचा धनादेश, प्रमाणपत्र व ट्रॉफी देऊन संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर अखिल अन्सारी, प्राचार्य मुर्तुजा सर व शिक्षकांच्या टीमला देऊन मोठ्या थाटामाटात गौरविण्यात आले. आपल्या तालुक्याचे नाव गौरविण्याचे गौरवशाली कार्य एल. एम. सरदार हायस्कूलने केल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. उर्दू माध्यमाच्या शाळेने अशी यशस्वी कामगिरी पार पाडल्याबद्दल त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन उर्दू जिल्हा मुख्याध्यापक संघातर्फे करण्यात येत आहे.